नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT 20 News. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. माता रमाई भीमराव आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून मॉडर्न महाविद्यालय आणि विक्रमशिला कॉलेज ऑफ फॅशन डिझाईनच्या वतीने कृतिशील महिलांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून राज्य जीएसटी उपायुक्त रंजना देशमुख या होत्या, तर प्रमुख वक्त्या रमाई मासिकाच्या संपादक डॉक्टर रेखा मेश्राम या होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर चित्रलेखा अशोक शिरसे या होत्या. यावेळी समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार करण्यात आला.
एक मिनिट ताई, ते सरळ पकडा ना, ते मोमेंट सरळ पकडा, उभं पकडा. हा.
कारण अशा कार्यक्रमातूनच नवीन पिढीला एक प्रेरणा मिळत असते, एक दिशा मिळत असते आणि त्याप्रमाणे त्या वाटचाल करत असतात. माता रमाईचं जीवन हे खरोखरच मार्गदर्शक आणि आपल्याला प्रेरणा देणारं असं आहे. आता माता रमाईला बरेच जण म्हणतात की त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी होत्या, त्या सहनशील होत्या, त्या गरीब स्वभावाच्या होत्या, शांत होत्या. हे जरी खरं असलं तरी रमाईचं कर्तृत्व हे यापेक्षाही खूप मोठं आहे मित्रांनो, मैत्रिणींनो. माऊली झाल्या. आई तर प्रत्येक घरात असते, ती आपल्या लेकरावर जीव लावते, पण सगळ्या आईंचं नाव घेतलं जात नाही, सगळ्या आई इतिहासात लिहिल्या जात नाहीत, नोंदल्या जात नाहीत. परंतु माता रमाईचं कर्तृत्व असं आहे की ती आई इतिहासामध्ये नोंदल्या गेलेली आहे. आता आपण पाहतो की शिक्षिका तर बऱ्याच दिसतात, ठिकठिकाणी आजच्या घडीला शिक्षिका दिसतात, पण प्रत्येक शिक्षिकेचा कोणी उदो उदो करतो का हो? नाही. तर शिक्षिकांमध्ये सर्वप्रथम आणि उच्च स्थानी ज्यांचं नाव घेतलं जातं त्या म्हणजे सावित्रीमाई फुले. कारण सावित्रीमाईंनी ज्या परिस्थितीमध्ये शिक्षिकेचं काम केलं आणि ज्या पद्धतीनं शिक्षिकेचं काम केलं तसं काम प्रत्येक शिक्षिकेनं केलेलं नाही. आणि म्हणून या भारत देशातली पहिली महिला शिक्षिका म्हणून सावित्रीमाई फुलेंचा उदो उदो केला जातो, त्यांची जयंती साजरी केली जाते, त्यांच्या कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते.
होय की नाही? तसं प्रत्येकाच्या घरी पत्नी असते, पण त्या प्रत्येक पत्नीचंच नाव घेतलं जातं का? नाही. तर पत्नी म्हणून नाव घेतलं जातं ते माता रमाईचंच, कारण त्या एका मोठ्या व्यक्तिमत्वाच्या पत्नी होत्या. बाबासाहेब आंबेडकर परदेशात जायचे शिक्षणासाठी, 7-7 वर्ष ते राहायचे. माता रमाई इथे आपला घर, संसार, मुलं बाळं आणि त्यांचे जे काही भाव भावकी या सगळ्यांना सांभाळून जीवन जगायच्या. नाहीतर आज आम्ही पाहतो की बऱ्याच महिला म्हणतात आपल्या पुरुषाला, बस झालं आता तुमचं काम, किती करायचं ते, जरा घराकडे लक्ष द्या, असं म्हणणाऱ्या पत्नीही आज आहेत.